हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, शौर्य, पराक्रम आणि स्वाभिमानाचे प्रतीक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य अश्वारूढ पुतळ्याची प्रतिकृती आज येथे ठेवण्यात आली आहे. ही आपल्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. साकार होत असलेल्या अश्वारूढ महाराजांच्या पुतळ्यामुळे शहराच्या सांस्कृतिक अस्मितेला नवी दिशा मिळेल, असे प्रतिपादन आमदार किशोर जोरगेवार यांनी केले. शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौकात उभारण्यात येणाऱ्या पुतळ्याची प्रतिकृती शिवप्रेमींसाठी दर्शनार्थ ठेवण्यात आली होती. यानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाऊ मातोश्री यांची वेशभूषा परिधान केली होती. कार्यक्रमाच्या शेवटी आमदार किशोर जोरगेवार यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
चं अनुसरण करत जी राज्यव्यवस्थेतल्या ज्या नऊ व्यवस्था आहे त्याच्यातली सगळ्यात उत्तम व्यवस्था ही लोकशाही आहे आणि ती छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेसपासून सुरू केलेली आहे. स्वतःचं कुटुंब बाजूला ठेवत देश, देव आणि धर्म यासाठी लढाई लढणारे छत्रपती होऊन गेले आणि त्यांचा आजचा हा तीनशे शहाण्णव दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे. आता रक्तदान शिबिर होईल, सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम होईल आणि इतर कार्यक्रमातून याचा आपण चंद्रपूरकर हे करतोय. हे जरी खरं असलं, चंद्रपूर हे ऐतिहासिक नगरी. चंद्रपूरमध्ये किल्ले आहे, गड आहे, दरवाजे आहे, सर्व आहे, अनेक ऐतिहासिक मॉन्युमेंट्स आहे, स्मारक आहेत. परंतु या आमच्यासाठी लाजीरवाणी गोष्ट अशी होती की ज्या राज्याच्या नावाने आम्ही राज्यकारभार करतो त्यांचा पुतळा मात्र चंद्रपूरमध्ये स्मारक नव्हतं. आणि ही गोष्ट आपल्या चंद्रपूरकरांना नेहमीच मनाला वेदना देणारी होती. आणि आपण याकरता म्हणून पुढाकार घेत याच ठिकाणी ज्या ठिकाणी ही प्रतिकृती तयार केलेली आहे, हा फायबरचा पुतळा आहे, याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं जसं याचे डिझाईन दिसत आहे याच्यापेक्षा चांगलं डिझाईन जवळजवळ तीस फूट उंचीचं आणि या ठिकाणी पूर्ण असं या भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा बारा फुटाचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी पुढच्या वर्षीच्या शिवजयंतीच्या अगोदर आपण या ठिकाणी स्थापित करणार.